हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास गुरुपौर्णिमा निमित्त काही महत्त्वाचे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. आज देवशयनी एकादशी आणि आजपासून चौथ्या दिवशी गुरुपौर्णिमा येत आहे. आषाढी पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो, आषाढ मासात येते म्हणून आषाढ पौर्णिमा. तर ही गुरुपौर्णिमा नावाने तर प्रसिद्ध आहेच, पण त्याचबरोबर महर्षी व्यासमुनी यांच्या नावाने देखील आहे. कारण त्यांच्याच जयंतीनिमित्त, त्यांच्या जयंतीच्या दिवशी या गुरुपौर्णिमेचा उत्सव मानला जातो मित्रांनो, केला जातो. कारण आपल्या हिंदू धर्मावर त्यांचे अनंत उपकार आहेत. त्यांनी समस्त वेद पुराणांचं संकलन करून आपल्यासमोर ठेवलं. म्हणून पहिले गुरु जे आहेत, याला जगद्गुरूही आपण म्हणू शकतो, ते ब्रह्मा विष्णू त्रिमूर्ती ते आहेतच, पण त्यानंतर जर कोणी असेल तर महर्षी व्यासमुनी, कारण त्यांच्याच वेद पुराणानुसार संकलन केलेला आपण हा भक्तिमार्ग चालत आहोत मित्रांनो. येत्या गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी हा उत्सव साजरा होणार आहे. आपल्या सनातन हिंदू धर्माला गुरुला अनन्य साधारण महत्त्व आहे. त्याशिवाय भक्ती मार्गावर चालणे व्यर्थ आहे मित्रांनो. स्वतःला ऐहिक सुखाची प्राप्ती होणार नाही.
आपल्यातील आत्म्याचा उद्धार होणे दूरच राहिले मित्रांनो. त्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होणारच नाही. ईश्वर प्राप्तीसाठी लागणारी पात्रता आपली होणारच नाही. तो अधिकार फक्त गुरुलाच आहे. तोच ईश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवू शकतो. तोच नाही तर जगद्गुरू सद्गुरू कसा मिळणार आपल्याला? मिळणारच नाही. म्हणजे हाही जन्म आपला कर्मकांड करत ऐहिक, राजसिक, तामसिक, सांसारिक सुखाचा उपभोग घेत व्यर्थ जाणार. आजपर्यंत भक्ती मार्गावर चालण्याचा केवळ आपण दिखावा केला असे समजावे, असे मानायचे का? अर्थातच आपण आपल्या भ्रमात, अहंकारात, मस्तीत, अज्ञानात, गैरसमजात, आंधळेपणात राहिलो. कारण भक्तिमार्गाची पहिली पायरी गुरु तर शेवटची पायरी समाधी असते. याचा अभ्यास कधी केलाच नाही. आपल्या जवळच्या श्वासाची संख्या संपत आली तरी या संसाराचा मोह काही सुटला नाही, सुटत नाही. माझी बायको, माझी मुले, माझी सुना, नातवंड, नातेवाईक, मित्रमंडळी, जमीन, जुमला, धन, संपत्ती या चक्रव्यूहातच अडकून पडलो. या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवणारा आपल्या समाजाचा, आपल्या धर्माचा पारंपरिक दीक्षागुरू मी कधी केलाच नाही. यावर माझा विश्वास कधी बसलाच नाही. तर श्रद्धा कुठून येणार मित्रांनो? असे माझे मागील अनेक जन्म वाया गेले. हाही जन्म माझा वाया गेला. शेवटचा श्वास घेताना माझ्याच रक्ताचा नातं मला पारखं झालं. डोळे मिटल्यावर पोटच्या पोराने मंत्राग्नीऐवजी भडाग्नी दिला. म्हणजे मरणानंतरही माझ्या या नाशवंत देहाचा दाह संस्कार विधिवत झाला नाही. माझा आत्मा पुन्हा 84 लाख योनीत फिरत राहणार, हेच माझ्या या मानव योनीचे अंतिम सत्य आहे मित्रांनो. हे मला देह सोडल्यावर कळले. त्याचा आता काहीच उपयोग नाही. माझ्या या मतलबी जीवनातील कर्मानुसार मला पुढील जन्म कोणत्या योनीत मिळणार तो ईश्वरच जाणे. मानव योनी मला जेव्हा केव्हा प्राप्त होईल तेव्हा माझ्या वयाच्या 8व्या वर्षीच उपनयन विधी माझ्या स्वधर्माचाच करेन. त्यानुसारच भक्ती मार्ग चालण्याचा प्रयत्न करेन. गुरु ते समाधी टप्पा गाठण्याचा प्रयत्न करणार. मग ईश्वर प्राप्ती हो ना हो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपौर्णिमेचा पहिल्या भागाचे जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.